चला तर मंडळी, आज आपण पाहूया आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या गोड कापण्या. या कापण्या तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की ह्या गव्हाच्या पिठापासून एकदम कुरकुरीत बिस्किटासारखे तयार झालेले आहेत. तुम्ही जर पहिल्यांदाच बनवत असाल तर तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या पहिल्याच रेसिपीमध्ये एकदम परफेक्ट कापणी अशी बिस्किटासारखी तयार होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्धी वाटी गूळ घेतले मी आणि त्याच्यामध्ये पाणी टाकले. आपणाला गूळ वितळेपर्यंत चमच्याने ढवळत राहायचं आहे. जर तुम्हाला लवकर वितळून पाहिजे असेल तर गॅसवर ठेवून थोडं लवकरात लवकर गूळ वितळून जाईल. त्याच्यानंतर गूळ वितळल्यानंतर आपणाला बाजूलाच एक चमचा बडीशेप घ्यायची आहे. एक चमचा बडीशेप घेऊन त्याच्यामध्ये 2 ते 3 विलायचीची पूड घ्यायची आणि त्याला एकदम पीठ होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे. त्याची पावडर तयार झाल्यानंतर बाजूलाच आपणाला 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धा कप रवा टाकायचा आहे, बारीक रवा टाकायचा आहे. 2 चमचा मी तांदळाचं पीठ टाकले. तांदळाच्याच पिठामुळे आपल्या कापण्या एकदम कुरकुरीत अशा तयार होतील. तर तिन्ही पीठ एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आणि वाटलेली बडीशेप आणि विलायची पावडर त्यात टाकून घ्यायचं आहे. 3 ते 4 माप तेलाचं मोहन टाकायचं आहे. ते मोहन टाकल्यानंतर आपल्याला पिठामध्ये तेल चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाचा मुटका होईल इथपर्यंत आपल्याला पीठ आणि तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे गुळाचं पाणी आपण बनवलेलं होतं ते गाळणीनं गाळून आपल्याला हे पीठ एकदम घट्टसर मळून घ्यायचं आहे. पीठ घट्टच मळून घ्या, म्हणजे आपणाला कापण्या एकदम जाडसर आणि खुसखुशीत अशा तयार होतील. तुम्ही पातळ जर पीठ केलं तर तुम्ही लाटताना तुमची लाटी आहे ना तर पोलपाटाला चिटकू शकते. ह्याच्यासाठी पीठ एकदम घट्टसर मळून घ्यायचं. त्याच्यानंतर तीळ किंवा खसखस तुम्ही त्या लाटणीवर टाकून घ्यायचं. नंतर बेलण्यानं परत एकदा लाटून ती तीळ चांगल्या लाटणीला व्यवस्थित चिटकली पाहिजे तिथपर्यंत बेलण्यानं आपल्याला लाटायचं आहे. तर नंतर आपल्याला चाकूच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने शंकरपाळ्याचे काप असे कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर चौकोनी आकाराचे काप आवडत असतील तर तुम्ही तसे सुद्धा बनवून घ्या. तर मी इथं कापण्या असल्या तर म्हणजे शंकरपाळ्याच्याच मापाचे छान दिसतात म्हणून तसे मी कट करून घेत आहे. हळुवारपणे आपल्याला व्यवस्थित एकाच आकाराच्या रेषा मारून छान अशा कापण्या तयार करून घ्यायच्या आहेत. साईडचे जे छोटे छोटे काप आहेत ते आपण बाजूला काढून ठेवू. परत पिठामध्ये मिक्स करायचं आणि नंतरच्या लाटणीमध्ये ते लाटून घ्यायचं, म्हणजे कापण्या आपल्या एकसारख्या एका आकाराच्या तयार होतील. तेल व्यवस्थित तापल्यानंतर नंतर आपल्याला बारीक गॅस करायचा आणि बारीक गॅसवरच ह्या कापण्या चांगल्या खुसखुशीत होईस तर तळून घ्यायच्या आहेत. बारीक गॅसवर तळल्यामुळे आतपर्यंत कापणी व्यवस्थित तळली जाते आणि ती कुरकुरीत व्हायला सुद्धा मदत होते. तर इथं तुम्ही पाहू शकता एकदम बिस्किटासारख्या कुरकुरीत कापण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा अशाच कापण्या पहिल्यांदाच बनवत असाल तर तुमच्या नक्कीच अशाच कापण्या तयार होतील. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मनापासून आवडला असेल तर तुम्ही नक्की शेअर करा आणि अशाच कापण्या नक्की बनवून खा. चला तर.